Pune महापालिकेचे सहाय्यक आयुक्त Sandeep Khalate यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. पुण्यात नदीचं पाणी शिरल्यानं चिखलगाळ आणि इतर प्रकारची स्वच्छता करताना हलगर्जीपणा केल्याचा ठपका खलाटेंवर ठेवण्यात आलाय. पुणे महापालिका आयुक्त राजेंद्र भोसले यांनी याबाबतचे आदेश जारी केले. मात्र ज्या पाटबंधारे विभागानं पाणी सोडण्याचे आदेश दिले त्या अधिकाऱ्यांवर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाहीये. दरम्यान दुसऱ्यानं केलेल्या चुकीचं खापर सहाय्यक आयुक्तांच्या डोक्यावर फुटल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे Pune महानगरपालिकेच्या घनकचरा विभागाकडून काळी फीत लावून निषेध नोंदवण्यात आलाय. तर पूर आला त्यावेळी Sandeep Khalate काय म्हणाले होते ऐकूया.
याच्यात असा एक तुमच्यावर आरोप केला जातोय की अ, अ, कुठलीही यंत्रणा नव्हती पालिकेची ज्यावेळेस तीन वाजता पाणी चढलं, पण तुम्हाला त्यावेळेस इरिगेशनकडे सांगण्यात आलं होतं का काय अशा प्रकारचं पाणी वाढतंय?
नाही, आम्हाला कुठल्याही प्रकारची कल्पना देण्यात आली नाही. आणि वास्तविकता आमचा असा अनुभव, आमच्या लोकांचा असा अनुभव आहे की इरिगेशन डिपार्टमेंट साधारणतः दिवसा पाणी सोडत असतं, रात्रीच्या वेळेस पाणी सोडलं जात नाही. पण त्यांचं म्हणणं की पावसाचं प्रमाण खूप असल्यामुळं आम्हाला अचानक पाणी सोडावं लागलं. पण त्यांच्या म्हणण्यात अजून पण पाण्याचा जो विसर्ग आहे तो साधारणतः पस्तीस ते चाळीस हजार क्युसेस आहे एवढाच आहे.
Zee चोवीस तास.